मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel Sunil Gulve one nine eighty एटमध्ये. निया, कुठं चालली तू?
मी आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम खायला कुठं चालली?
मी माझी चप्पल.
अगं, आईस्क्रीम खायला कुठं चालली पण?
मी ना सँडल घालते.
कोण सँडल घालणार आहे? नियाची एक्साइटमेंट बघा. कुठं चालली तू आता?
आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीमवाला जर चालू नसेल तर? कारण रात्रीचे बारा वाजून गेले निया.
हे हळू बोल.
अगं, एवढं कोण भडकतं का? ये इकडं, चल लवकर लवकर चल. लिफ्ट आली, चल चल, आली, चल. यो ए, आईस्क्रीमचे कुठले फ्लेवर खाणार तू?
मला ना मला ना chocobar flavour.
Choco?
हा, चोकोबार फ्लेवर.
Chocobite flavour.
हा, कांदी कांदी बघ, कालची चावी.
कारची चावी, वा. चल. अगं, हे काय करते असं? चल फटाफट जाऊया. नाही, बाईकने जायचं.
थांब बाबा, पाया.
काय झालं? नियाच्या चप्पलमध्ये काहीतरी अटकलं वाटतं. काय ग ते? काय झालं चप्पलमध्ये?
काय नाही घालत घालते आता.
हं?
उद्या पण माझी ती वाली चप्पल धुवायची उद्या माझी.
ही वाली चप्पल धुवायची तुझी?
आई, उद्या माझी ही चप्पल धु. कान घाल.
मी आपली गाडी कुठे आहे ग? मला एवढ्या गाड्या आहे, आपली गाडी कुठं काय भेटत नाही. आपली गाडी कुठे आहे?
इकडे या.
इकडे दाखव मला, कुठे आहे गाडी? हे बघ, ही गाडी बघा. काय काय लिहिलंय गाडीवरती. तर चांगलं रंगरंगोटी झालेली आहे आमच्या. हां हां, धूळ नाही.
खूप धूळ बस.
बघ इकडे बघ, काय काय लिहिलंय गाडीवरती.
हा, नाही ग.
निया, हा
नाही. मी अशी Gulve.
काय ग निया Sunil Gulve, कुठं नाव आहे
ही बघ, ही ही गाडी आपली.
कारवरती? काय नाव आहे?
मी का चालले काढून मामीला.
चल जाऊया. गाडी काढू मी?
हा का?
न्यू ये गाडीमध्ये. अगं ये ये. बसा बसा बसा. कुठे जायचं आता?
अशी आहे बस.
बस
नाही, इकडून बस.
पुढे बस ना. नियाला आई सांगती पाहिजे कुठेही गेली तरी. हा नियो, चला जाऊया आपण. हा नियो,
मी म्हणता गेला फिरायची. स्वतः बाबा बाबा, आपण जातो ना आपण ते
न्यू चल जायचं.
आम्ही लंगडी खेळलो इथे ना.
फिरायला. हा अ, पप्पा, आपण आता फिरायला जाऊ तर मी खिडकी लावून घेते.
हा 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 ठीक आहे, चल जाऊया आता, जाऊया आता.
हा. हा, आता मी चप्पल काढते.
हा चला. हा बस.
मैंगो चॉकलेट,
कोणता कोणता फ्लेवर आहे?
अमेरिकन ड्राई फ्रूट है, मावा है, मैंगो है, चॉकलेट है.
ये इकडे चल, तू आईस्क्रीम सांग लवकर. कुठला कुठला तो वाला?
मला
हा
किती वाला घेऊ? कसं घेऊ?
कसं पाहिजे बेटा?
चॉकलेट देऊ?
अगं कोण चालेल का तुला निया?
हे काम कोणच तो ना.
प्लेन में प्लेन में देना. ये कौन सा है? मँगो.
मँगो फ्लेवर खाईल का? नाही, तिला चॉकलेट घे, चॉकलेट घे, मँगो
नको, मँगो मस्त आहे. मँगो माहिती.
घे.
वाव, ऑरेंज कलरचं आईस्क्रीम.
चॉकलेट चॉकलेट.
हा,
काय चॉकलेट घे का? हा चॉकलेट घे, चॉकलेट ये, चॉकलेट का.
ते आहे.
चल ये, ये इथं बस, ये इथं, इथं बसून का आरामशीर ये, बस इथं याच्यावरती बस, बस बसून का.
तुम्ही कोणतं खाणार? तिथे बस जा, तिथे बस.
कसं वाटतंय चॉकलेट फ्लेवर खाऊन? हा नियू खुशी झाली का नाही?
तुम्हाला काय?
मित्रांनो, निया आणि नियाच्या आईने बघा आईस्क्रीम घेतलेली आहे. मी बदाम शेक ऑर्डर केलाय.
फालुदा फालुदा फालुदा.
हे बघा माझा हा बदाम शेक आहे. इकडे बघ. तर आम्ही आता आईस्क्रीम खातोय तिघ जण. तर पुन्हा आपण भेटूया. निया बोल, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर
बाय करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.